नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाहावरील मालिका tu hi re maza mithava अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. या मालिकेतील अर्णव आणि ईश्वरीची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. मालिकेत त्यांची सतत भांडणं होत असली तरी त्यांच्यातील एकमेकांबद्दलची हळवी काळजी प्रेक्षकांना भावते. मालिकेत अर्णवची भूमिका अभिनेता अभिजित आमकरने साकारली आहे, तर ईश्वरीची भूमिका अभिनेत्री शर्वरी जोगने साकारली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिजितची मितवा कोण आहे हे माहीत आहे का? चला तर मग जाणून घेऊया. अभिजित सध्या मराठी मालिकांमधील लोकप्रिय अभिनेत्री नक्षत्रा मेढेकरला डेट करत आहे. नक्षत्राने अभिजितसोबतचे बरेच फोटो आणि व्हिडिओ तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले आहेत. त्यात तिने तिचे अभिजितवरचे प्रेमही व्यक्त केले आहे. ते फोटो आणि व्हिडिओ ही गोड जोडी एकमेकांच्या प्रेमात आकांत बुडाल्याचं लक्षात येतं. नक्षत्राच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास तिने लेक माझी लाडकी आणि चंद्र आहे साक्षीला यासारख्या मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. तिने प्रीतम, फतेशिकस्त, सापळा यासारख्या सिनेमांमध्येही काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अर्णव म्हणजेच अभिनेता अभिजित आमकरचे काम कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.